सार्थ तुकाराम गाथा अभंग क्रमांक 5. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देवसोयरा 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 दिनाचा, आपुल्या वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सर्वे प्रेम द्यावे प्रीतीचे. याचा अर्थ असा आहे की परमेश्वर भक्ताच्या अंतःकरणातील भक्तीची गोडी स्वीकारतो आणि त्याच्या अंतःकरणातील भाव पाहतो. देवभक्ताचा सोयरा झालेला असतो असे महाराज 3 वेळा म्हणतात. आपल्याजवळ जे वैभव आहे मग ते कसे का असेना, पण ते वैभवच निर्मळ मनाने देव समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, तो हरिभक्तांबरोबर भोजन करतो व त्याच्यावर आपल्या प्रेमाचा वर्षाव करावा. रामकृष्ण हरी.
सर्व संतांची संपूर्ण माहिती, त्यांचे तीर्थक्षेत्र, चरित्र, अभंग, ग्रंथरचना इत्यादी साहित्य एकाच ठिकाणी वाचण्यासाठी santsahitya.inला नक्की भेट द्या.